सत्यशोधक चित्रपटाचे दिग्दर्शक निलेश जळमकार यांना नुकताच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक अवॉर्ड जाहीर झाला असून निलेश जळमकार यांनी गेल्या 10 वर्षापासून सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भरीव काम केले आहे. त्यांनी पथनाट्यापासून ते महानाट्यापर्यंत लेखन, दिग्दर्शन आणि निर्मिती केलेली आहे. त्यांनी आपल्या विविध प्रोजेक्टच्या माध्यमातून सिनेसृष्टीतील दिग्गज कलावंतांसोबत इथल्या स्थानिक कलावंतांना सुद्धा संधी उपलब्ध करून दिलेली आहे. 2010मध्ये डेबू देव तेथेची जाणावा या चित्रपटाच्या माध्यमातून सिनेसृष्टीमध्ये पहिले पाऊल टाकले. त्यानंतर महानायक, नागपूर अधिवेशन, आसूड यासारख्या दर्जेदार चित्रपटाचे त्यांनी लेखन केले व दिग्दर्शन केले. 2024मध्ये प्रदर्शित झालेल्या महात्मा फुलेंच्या जीवनावरील सत्यशोधक या चित्रपटाने अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळवलेले आहेत. आता नुकताच जाहीर झालेल्या अंबरनाथ अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक परीक्षक पुरस्कार त्यांना जाहीर झाला. या पुरस्कार सोहळ्याचे वितरण मुंबई येथे दिमाखदार सोहळ्यात 20 एप्रिल 2025ला होणार आहे. तिथे चित्रपट व राजकीय क्षेत्रातील नामांकित व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. त्यांचे हे यश अकोल्याच्या सांस्कृतिक क्षेत्रासाठी अभिमानास्पद आहे. ह्या यशाबद्दल त्यांचे स्वराज्य मराठी न्यूज चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन.
जो चित्रपट महोत्सव होतो, त्या चित्रपट महोत्सवात या 9व्या चित्रपट महोत्सवासाठी विविध पुरस्कार जाहीर झाले. काही नामांकन कॅटेगरीज आहेत, ते त्या सोहळ्याच्या दिवशी ते पुरस्कार जाहीर होतील, पण त्यांनी काही घोषित पुरस्कार दिलेले आहेत आणि त्यामध्ये विविध मान्यवरांची नावं वेगवेगळ्या कॅटेगरीमधून झाली आणि परीक्षक दिग्दर्शकाच्या सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाच्या कॅटेगरीतून सत्यशोधक चित्रपटाच्या दिग्दर्शनासाठी आयोजकांनी, जजेसनी माझा विचार केला आणि माझं नाव घोषित केलं. त्यासाठी पहिल्यांदा मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार घराघरात पोचावा हा प्रामाणिक हेतू या चित्रपट निर्मितीच्या मागचा होता. हा सिनेमा करत असताना एक सामाजिक भान होतं, व्यावसायिक दृष्टिकोन तर होताच होता, पण सोबतच एक वैचारिक बांधणी आणि बैठक या चित्रपटाच्या निर्मितीच्या मागे होती. कारण माझ्या जो चित्रपटांचा प्रवास आहे तो मुळातच अशाच सामाजिक चित्रपटांचा धर्तीवर हा प्रवास आहे. 2010ला डेबूसारखा चित्रपट येतो आणि तो करण्याची संधी मला मिळते. गाडगे महाराजांचा जीवन प्रवास मला मांडता आला, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोचवता आले त्या चित्रपटाच्या माध्यमातून. त्यासाठी त्या चित्रपटाचे निर्माता आदरणीय शत्रुघ्नजी बिरकड यांचे आभार मानतो. तसेच त्याचे प्रस्तुतकर्ता स्वर्गीय तुकारामजी बिरकड यांचेही मी आभार मानतो. त्यानंतर महानायक वसंतराव नाईक हा सिनेमा आला. विदर्भपुत्र, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक यांचा तो जीवनप्रवास होता. त्यानंतर नागपूर अधिवेशन एक सहल हा चित्रपट करण्याची संधी मला मिळाली. आणि मग हे एक सटायर, पॉलिटिकल सटायर आणि त्या अनुषंगानं सामान्य माणसाच्या व्यथा मला त्या चित्रपटातून मांडता आल्या. आणि आता त्यानंतर आदरणीय डॉक्टर दीपकजी मोरे यांनी निर्मित केलेला आसूड हा चित्रपट करण्याची संधी मला मिळाली. त्या माध्यमातून मला शेतकऱ्यांच्या व्यथा मांडता आल्या. आणि आत्ता गेल्या वर्षी सत्यशोधक महात्मा फुलेंचा जीवनप्रवास सांगणारा चित्रपट प्रदर्शित झाला. त्या चित्रपटाला अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. आणि आता नुकताच अंबरनाथ फिल्म फेस्टिवलमध्ये अखिल भारतीय चित्रपट महामंडळांच्या माध्यमातून मला परीक्षक कॅटेगरीमधला हा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळतो. खरंच हे सगळ्या अकोलेकरांचं आणि आपल्या सर्व लोकांचं प्रेम आहे. हे प्रेम, हा लोभ माझ्यावर असाच राहो, कारण हेच आहे जे मला पुढे लढण्याची आणि पुढचा प्रवास करण्याची ऊर्जा देत राहते. धन्यवाद.